उद्या रथसप्तमी आहे. महिलांनी अवश्य दोन ते तीन कामं करायचीच आहे आणि सोबत कधी कधी काही चुका होऊन जातात त्या आपल्याला टाळायच्या आहे, ज्या बऱ्याचशांकडून नकळतपणे होऊन जातात. कारण रथसप्तमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्याचा जन्मदिवस म्हणून आपण हा दिवस साजरी करत असतो आणि विवाहित महिलांनी तर काही नियमांचं पालन करायचंच आहे. विवाहित महिला म्हणण्यापेक्षा सगळ्यांनीच या नियमांचं पालन करायचं आहे, कारण दिवस शुभ असतो, तर त्यामुळे काही गोष्टी अवश्य करायच्याच असतात, काही चुका अवश्य टाळायच्या असतात. म्हणून बघा, सूर्याचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमी उद्याच्या दिवशी आपण साजरी करणार आहेत. तर सूर्यदेव म्हणजे साक्षात विष्णूंचं एक रूप मानलं जातं आणि त्यामुळे सूर्य बघा आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणत असतात आणि आपल्या आयुष्यातला अंधार ते दूर करत असतात आणि आपल्या सगळ्यांना सुख पाहिजे असतं, दुःख नको असतं. म्हणून अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम सूर्यदेवता करत असतात आणि त्यांची जर कृपादृष्टी आपल्यावर झाली ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी येत नाही. आले तरी त्यातून आपण मार्ग लवकर काढत असतो. मार्ग काढण्याची शक्ती आपल्याला सूर्यदेवता देत असतात. म्हणून सगळ्यात पहिले बघा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. पाण्यामध्ये तीळ, त्यानंतर अष्टगंध किंवा हळद कुंकू अक्षता, एक फूल टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. पूर्व दिशेला बघून ओम सूर्यदेवताय नमः तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर कपडे घातल्यानंतर पूर्व दिशेला बघून तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही यूट्यूबला लावा. आदित्य हृदय स्तोत्र एकदा तरी, कमीत कमी एकदा तरी तुमच्या घरामध्ये उद्या लावलंच गेलं पाहिजे. एकदा तुम्ही तोंडाने म्हणा चालेल आणि बाकी वेळ तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं चार ते पाच वेळेस तरीसुद्धा चालेल. फक्त हे स्तोत्र मंत्र जेव्हा आपल्या घरामध्ये त्याचा ध्वनी पसरतो त्याच्याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो आणि त्या दिवशी दिवशी आपण जी काही सेवा उपाय करतो त्याचा आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं. आणि बघा, उद्याचा जो दिवस आहे तो पितरांना सुद्धा समर्पित आहे, तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी गच्चीवर तुम्ही पाणी किंवा खायला काहीतरी तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही भलेही दही भात ठेवा, काहीही तुम्ही गच्चीवर तुम्ही खाण्यासाठी ठेवू शकतात, पण पितरांच्या नावाने तो घास काढून ठेवायचा आहे. मग ते प्राणी पक्षी कोणीही खातील. असं आपण या दिवशी घास काढल्यामुळे, रथसप्तमीच्या दिवशी घास काढल्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोष जो आहे तो नाहीसा होण्यासाठी मदत होत असते. आणि बघा, मी सांगितलं आहे की रथसप्तमीची पूजा मांडणी कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्की बघा. आपल्या चॅनलवर मी तुम्हाला पूजा प्रत्यक्ष मांडून दाखवली आहे. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ दूध उतू जाऊ द्यायचं असतं, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. तांब सॉरी मातीच्या भांड्यामध्ये दूध घेऊन त्यामध्ये तीळ, तांदूळ आणि साखर टाकून ते दूध उतू जाईपर्यंत तुम्हाला उकळू द्यायचं असतं. हा सूर्यदेवांना एक नैवेद्य आपण अर्पण करतो असा एक प्रकार असतो आणि हे तुम्हाला करायचंच असतं. अतिशय सोपी गोष्ट आहे, पूजा मांडणी पण खूप सोपी आहे, या गोष्टी झाल्याच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी अजिबात मांसाहार वगैरे करायचा नाहीये, ठीक आहे. कारण बघा, मांसाहार ह्या शुभ दिवशी आपण म्हणतो की नाही आमच्या घरात केलंच जातं वगैरे, पण काही नियमांचं पालन झालं पाहिजे. अमुक एक दिवशी या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजे. जसं शुभ दिवसाचं शुभ फळ मिळतं त्याचप्रमाणे काही चुकीच्या गोष्टी केल्या तर त्याचं वाईट फळसुद्धा आपल्याला भोगावंच लागतं, म्हणून नक्की लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करणं, वाईट साईट बोलणं, कोणाची फसवणूक करणं या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे. या चुका आपल्याकडून नेहमी व्हायला नको आणि या शुभ दिवशी तर व्हायलाच नको. तर असा हा रथसप्तमीचा दिवस अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला साजरी करायचा आहे. आणि हो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, ज्या स्त्रियांचं हळदी कुंकू करणं बाकी असेल तर रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो. कृपया करून महिलांना तुमच्या घरामध्ये एकतरी महिलेला बोलून तुम्ही हळदी कुंकू कपाळी लावून त्यांना काहीतरी वाण द्यायचं आहे. पाच रुपयाचं तुम्ही एखादी केळी जरी दिली वाण म्हणून तरीसुद्धा चालेल, पण आपल्या घरामध्ये एकतरी महिला जी आहे तिला बोलून तुम्ही हळदी कुंकू करायचंच आहे. काही काही स्त्रिया खूप मस्त छान डेकोरेशन वगैरे करून, आणि आजकाल बाजारामध्ये बघा किती छान छान मटेरियल मिळतं हळदी कुंकू डेकोरेशनचं वगैरे खूप काही मिळत असतं. भले तेवढं नका करू, तुम्ही एखाद्या महिलेला फक्त बोलवा, काहीतरी दूध द्या प्यायला वगैरे, तिळगुळ द्या, हळदी कुंकू लावा, पाय पडा त्या महिलेचा, तिला वाण म्हणून काहीतरी द्या. हळदी कुंकू बाकी असेल तर रथसप्तमीच्या उद्याच्या दिवशी न चुकता एकतरी महिलेचं तुम्ही कराच, असं तर माझं म्हणणं आहे. ठीक आहे, आपल्यावर असतं, काही लोक खूप मोठा कार्यक्रम करतात, मोठा कार्यक्रम कराच असं मी म्हणत नाहीये, पण निदान एवढं तरी करा. ठीक आहे, तर असा हा रथसप्तमीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बघा मी किती सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहे आणि माझ्या मते या गोष्टी सगळ्या सकाळीच होऊन जातात, कारण सूर्य अगदी सकाळी येत असतो, म्हणून असं काही नाही की ताई मला जमलं नाही वगैरे. तुम्ही संध्याकाळी केला, पूजा मांडणी जी ना सकाळीच करून ठेवा, त्याची तयारी आजच करून ठेवा. सोपी आहे पूजा मांडणी, काहीही लागणार नाही आहे, घरच्याच सगळ्या गोष्टी आहे. नक्की तुम्ही करा, सूर्याला अर्घ्य द्या, एकतरी सूर्यनमस्कार घाला. महिलांचं हळदी कुंकू बाकी असेल एकतरी सवाष्ण महिलेला घरी बोलवून तुम्ही हळदी कुंकू करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचा एकतरी पाठ तुम्हाला घरामध्ये म्हणा म्हणायचा आहे. त्यानंतर सूर्यकवचसुद्धा तुम्ही म्हणा. बऱ्याचशा गोष्टी आहे यूट्यूबवर, सगळं काही तुम्हाला मिळून जाईल, फक्त आपली मनापासून इच्छा पाहिजे, बाकी टाईम वगैरे मग सगळं आपण मॅनेज करतो. उगाचच आपल्याला करायचं नसेल ना त्यावेळेस आपण काहीतरी कारणं शोधत असतो. आणि शुभ दिवस आहे त्यामुळे तो वाया जाऊ नये एवढीच माझी इच्छा आहे, म्हणून विनंती करून सांगितलेल्या गोष्टी नक्की करा. तर ही रथसप्तमीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.